आम्हाला हिंजवडीच्या, मला तरी हिंजवडीच्या एकाही मीटिंगला बोलवलं जात नाही. मी स्वतःहून त्यांच्याकडे दहा वेळा जातो. पन्नास दर पन्नास दिवसांनी एखादी विकेट जाते. काय लावलंय? सत्तर वर्षाच्या इतिहासात जेवढी महाराष्ट्राची बदनामी झाली नाही ना, तेवढं या दीडशे दिवसात झाली.
फॉर्म नाही भरले काही नुसते फॉर्म नाही भरले ते जवळपास बावीस कोटी रुपयांचा निधी त्या पुरुषांच्या खात्यावर जमा झालाय.
मला नाही माहिती बाबा, मला कसं माहिती असेल? नाही नाही, प्रॉब्लेम is form तर भरला ना, कोणीतरी फॉर्म भरला ना. इलेक्शनच्या आधी घाई घाईनी यांनी एवढे फॉर्म भरून घेतले, मग कुठला सॉफ्टवेअर येते? कॉन्ट्रॅक्ट कुणाकडे होतं फॉर्म भरायचं? कोणी फॉर्म भरून घेतले या सगळ्या बहिणींचे? कुठला तरी सॉफ्टवेअरच वापर. अहो, ए आयच्या काळामध्ये एवढा मोठा पारदर्शक कारभार, आधार कार्ड या सगळ्याबद्दल झालं, एवढी मोठी यंत्रणेमध्ये एवढा फ्रॉड होतोच आहे कसा? याचा अर्थ याच्या मागे काहीतरी मोठं षडयंत्र आहे. आणि हे षडयंत्र किंवा ही कोण एजन्सी आहे ज्यांनी लाडक्या बहीण योजनेचे फॉर्म भरून गेले, त्या एजन्सीची इन्क्वायरी झाली पाहिजे, त्याला ब्लॅकलिस्ट केलं पाहिजे आणि त्याची पारदर्शकपणे एस आय टी किंवा ईडी आणि सीबीआयची इन्क्वायरी झाली पाहिजे.
काही राज्याचे मंत्री जे आहेत ते वादात सापडले, ते देवदर्शनाला जाऊ लागले. शिरसाटानंतर कोकाटेंनी शनिदेवाचं दर्शन घेतलं, देवामुळे राजीनामा लांब जातो.
त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, त्यांनी आयुष्यात काय करावं, त्यांनी काय का करेना. माझं म्हणणं आहे की महाराष्ट्राची आबरू ही वाचवा अशी वेळ आली आहे. मला म्हणायचे, दुर्दैव आहे मला असं बोलावं लागतं की महाराष्ट्राची इतकी बदनामी. किती दिवस झाले यांचं सरकार येऊन? शंभर दीडशे दिवस झाले असतील. दीडशे दिवसात महाराष्ट्राच्या सत्तर वर्षाच्या इतिहासात जेवढी महाराष्ट्राची बदनामी झाली नाही ना, तेवढं या दीडशे दिवसात झाली. गाव वाडी वस्तीपर्यंत महाराष्ट्राची बदनामी या लोकांनी केली. आणि ह्याचा कधी तर कधी इसका जवाब उनको देना पडेगा. आणि नुसत्या राजीनाम्यानी फक्त संपत नाही, दर पन्नास दिवसांनी एखादी विकेट जाते. काय लावलंय? नाही नाही, पण आम्ही ह्याच्यासाठीच तर महाराष्ट्र सरकारला सांगतो की मीटिंग्सला आम्हाला पण बोलवा ना. आम्ही काय विरोधक म्हणून काही टीका करणार नाही. आम्ही तिथले लोक, त्या लोकांनी आम्हाला निवडूनच पाठवलंय ना. आम्हाला हिंजवडीच्या, मला तरी हिंजवडीच्या एकाही मीटिंगला बोलवलं जात नाही. मी स्वतःहून त्यांच्याकडे दहा वेळा जाते, पण कुठल्याही मीटिंगला आम्हाला बोलवत नाही ते. आम्ही सूचनाच करणार ना. तिथले अनेक एन जी ओज आहेत, फील्डवर काम करणारी लोक आहेत, सगळ्यांना जे स्टेक होल्डर्स आहेत त्यांना घेऊन मीटिंग करा ना. तिथले एन जी ओ स्टेक होल्डर्स, तिथले सगळे मालक, त्यांचे एच आरचे लोक, सगळ्यांना बोलून जम्बो मीटिंग घ्यायला पाहिजे ना. आमच्यामुळे मदतच होईल ना. आम्ही तर काही विरोध नाही करत आहे मीटिंगमध्ये कुठल्या. आणि विरोध केला तरी गैर काही, लोकशाही आहे एका सशक्त लोकशाहीमध्ये. आणि ह्या बाबतीत मी सांगते, केंद्र सरकारच्या बाबतीत हे मी अतिशय प्रांजळपणे कबूल करते, आमच्या मतदारसंघातल्या कुठल्याही कामाबद्दल परस्पर एकही केंद्रातला मंत्री मीटिंग घेत नाही. आणि घेतली तर आम्हाला सांगतात की ही मीटिंग घेणार आहे, जमलं तर या.
किंवा आम्ही एखादी कंप्लेंट केली, म्हणजे जल जीवन मिशनमध्ये सगळ्यात मोठा भ्रष्टाचार हा महाराष्ट्रात होतोय, आरोप आहे माझा या सरकारवर, पण त्याची इन्क्वायरी लावण्यासाठी सी आर पाटलांनी नेहमी आम्हाला सहकार्य केले.
काही कला केंद्र काही कला केंद्रावर गोळीबार होतो, काही दबाव येतो लोकांचा.
काल.
तीन तीन दिवस एफ I R होत नाही, त्याच्यात आमदाराचाच भाऊ असतो.
हा, आमदाराचा भाऊ असतो.
आता मी माननीय पालकमंत्र्यांचं स्टेटमेंट तुमच्याच चॅनलवर पाहिलं, त्याच्यात ते असं म्हणले वेळ पडली तर मकोका लावा. आता बघूया काय होईल,
पण मोक्यातून त्यांनी अनेक आरोपी बाहेर काढलेले आहेत.
आता बघूया ना, कळेल ना दोन तीन दिवसात. कारण का दौंडमध्ये जी घटना झाली ही त्याचा जाहीर निषेध अर्थातच केला पाहिजे, पण आमची अपेक्षा होती की त्याच्यावर इमिजिएट ऍक्शन व्हावी, पण उशिरा का होईना पालकमंत्र्यांनी दोन आज निर्णय घेतलेत. मी वाट बघते त्या निर्णयाची, तीन ऍक्च्युली. एक तर राजीनाम्याची मी वाट बघते, कारण का त्याच्यात महाराष्ट्राचा अपमान झालेला आहे. माझी म्हणजे मा-, आमची विनंती होती हे मागच्याच आठवड्यात व्हायला पाहिजे होतं, एक. दुसरा, हिंजवडीला ते पंधरा दिवसात दुसऱ्यांदा गेले, त्याचं मी स्वागत करते. आणि तिसरी महत्वाची गोष्ट की दौंडच्या घटनेमध्ये ते स्वतः तुमच्या चॅनलवर म्हणलेत की अशा लोकांना वेळ पडली तर मकोका लावा. बघूया काय होतं, अजून एक आठ दिवस वाट बघूया, आता इतकं झालंय तर. त्यामुळे माझ्या माननीय पालकमंत्र्यांनी हे तीन निर्णय महाराष्ट्राच्या आणि pune जिल्ह्याच्या ज्याचा सातत्याने आम्ही मागणी करतोय त्याच्यावर निर्णय द्यावा अशी आमची विनंती.